Today we are going to learn Standard Four, textbook page number forty-eight, unit number four, and topic is Good Habits. Good Habits म्हणजे चांगल्या सवयी. येथे गुड हॅबिट्सचे चार चार्ट दिलेले आहेत, तक्ते दिलेले आहेत, ते आपण वाचायचे आहेत, लक्षात ठेवून त्याप्रमाणे कृती करायची आहे. पहिल्या तक्त्यामध्ये पाहूयात, Early to bed and early to rise is the way to be healthy, wealthy and wise. याचा अर्थ पाहूयात. अर्ली टू बेड लवकर झोपणे, अँड अर्ली टू राईज आणि लवकर उठणे, is the way to be healthy, wealthy and wise. म्हणजेच जो सकाळी लवकर उठतो आणि रात्री लवकर झोपतो त्यालाच धनसंपत्ती, शरीर आणि हुशारी प्राप्त होते. पुढे पुढच्या तक्त्यामध्ये one two whatever you do, start it well and carry it through. One two whatever you do, एक किंवा दोन, जे वाटेल ते तुम्ही करा. आता एक किंवा दोन काय असतील, काम असेल, गोष्टी असतील त्या. Start it well and carry it through. Start it well, चांगल्या पद्धतीने सुरू करा. आता हे जे काही काम असेल, ज्या काही गोष्टी असतील तुमच्या, त्या चांगल्या पद्धतीने सुरू करा. अँड कॅरी it through, आणि ते काम पुढे चालू ठेवा. आपण काही काम काय करतो, मध्ये सोडू सोडतो, कंटाळतो, तर असं नाही करायचंय. ते काम, ती गोष्ट जे काही तुम्ही निवडलेलं आहे ते पुढे चालू ठेवा. Next chart, one thing at a time and that done well is a very good rule as many can tell.
As many can tell. One thing at a time. एका वेळी आपण एकच गोष्ट करायची आहे. अँड that done वेल, आणि ती कृती चांगली असली पाहिजे, म्हणजे चांगली करायची. Is a very good rule as many can tell. हा एक चांगला नियम आहे. Is a very good rule as many can tell. भरपूर जणांनी आपल्याला सांगितलेले असेल तर या गोष्टी आपल्याला खूप जणांनी, शिक्षकांनी, पालकांनी, आईवडिलांनी आपल्याला सांगितलेलं असतं. एका वेळी एकच गोष्ट करायची आणि ती चांगली करायची, या गोष्टी तुम्हाला अगोदर सांगितलेले आहे. पुढे पाहूयात. Hearts like doors will open with ease. Two very very small keys. And don't forget that two of these are thank you sir and if you please. याचा अर्थ पाहूयात. Hearts like doors. Hearts म्हणजे हृदय. आपले हृदय जणू काही दरवाजाच आहे. हार्ट्स लाईक डोर्स, आपले हृदय जणू काही दरवाजाच आहे. Will open with ease, अगदी साध्यापणाने हा दरवाजा उघडतो. Two very very small keys, या दरवाजाच्या चाव्या खूप छोट्या छोट्या साध्या चाव्या लागतात हा दरवाजा उघडण्यासाठी. अँड don't forget that, विसरू नका. या दोन चाव्या कोणत्या तर टू ऑफ these, या दोन चाव्या कोणत्या तर एखादे काम आपले कुणी केले असेल तर आपण त्यांना काय म्हणतो ते पाहूयात. Are thank you sir and if you please. तर हे दोन शब्द आहेत. Thank you sir, धन्यवाद सर, if you please. तर हे दोन शब्द आपण वापरायचे आहेत. म्हणजे एखादे काम आपले कोणी केले असेल तर आपण thank you म्हणतो, thank you sir म्हणतो, म्हणजे धन्यवाद सर. आणि एखादे काम करून घ्यायचे असेल If you please म्हणजे आपल्याला एखादे काम करून घ्यायचं असेल तर आपण काय म्हणायचंय? If you please. म्हणजेच एखाद्याच्या हृदयाचा दरवाजा उघडण्यासाठी हे दोन शब्द असे आहेत, या शब्दांनी दुसऱ्याच्या मनात आपण जागा निर्माण करू शकतो. ते दोन शब्द आहेत thank you sir and if you please. तर अशा पद्धतीने मुलांनी छोट्या इंग्रजी कविता, सुवचने सहज पण कायम लक्षात ठेवावी या दृष्टीने तुम्ही वाचन करा. अशाच Good Habits शोधा, वाचन करा आणि नेहमीसाठी लक्षात ठेवा आणि सुंदर लेखन करून सुद्धा वहीमध्ये तुम्ही नोंद करून लिहून ठेवू शकता.